हाय, हॅलो, नमस्कार. आज मी दुधी भोपळ्यापासूनची एक रेसिपी बनवते. त्यासाठी हे दुधी भोपळे घेतले आहेत. आता ते मी सोलून घेते, सगळी सालं काढून घेते. व्हिडिओ पूर्ण बघा प्लीज. अगोदर कट करून घेते आणि मग सालं काढते. आणि आधी चेक करायचा दोन्ही बाजूने कडू आहे की चांगला आहे, कारण हा असा कडू असू शकतो. त्याची सालं काढून घेते. सर्व दुधीचे मी सालं काढून घेतली आहेत आणि चेक पण केलं आहे दोन्ही बाजूने, टोकाच्या बाजूने कडू आहे की चांगली आहे. कडू असलं तर घ्यायचं नाही, हे चांगले आहेत म्हणून घेतले. आता हे मी कापून घेते. मी पुढची कृती बघा, पुढची कृती करते. पाण्यात टाकून घेतलं, नाहीतर पाण्यात नाही टाकले तर कडू काळे पडू शकतात, म्हणून मी पाण्यात घालून ठेवले जेवढे असले तेवढे. आता याच्या बिया काढून घेते. कोवळ्या असतील तर बिया ठेवल्या तरी चालतील. हे कोवळाच आहे तरी पण मी बिया थोड्या काढते. बघा येतील तेवढ्या. ह्या बिया काढून घ्यायच्या जून असतील तर, आणि कोवळ्या असतील तर ठेवायच्या. हे बघा, बिया काढून घेतल्यात. असे बाकीचे पण बिया काढून घेते बाकीचे, आणि नंतर पुढची कृती करते. सालं काढून घेतली आणि आता हे कापून घेतलेत. आता मी किसून घेते. हे कोवळा कोवळा आहे त्याच्या मी बिया तशाच ठेवल्यात बघा, हा कोवळा असल्यामुळे. आता या किसणीवर किसून घेते. हे बघा, सर्व किसून घेते. सर्व दुधी मी हे करून घेतला आहे, किसून घेतला आहे बघा. इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेते. हे बघा, त्यामध्ये हा किस घालून घेते. त्याच्यामध्ये पाणी सगळं काढून घेते, घट्ट पिळून घेते पाणी. सर्व किस यामध्ये घालून घेतला आहे. आता ढवळून घेते. पहिला गॅस फुल ठेवायचा आणि त्यानंतर मग स्लो करायचा. हे सगळं ढवळून घेते पाणी आटेपर्यंत. एक वाटी दूध घालून घेतलं. आता गॅस फुल करायचा. हा दुधीचा किस 1.5 वाटी आहे. त्यासाठी 0.75 वाटी साखर घेतली आहे. मिल्क पावडर घेतली आहे 1 वाटी. तूप घालून घेते चमचाभर.
खाण्याचा ग्रीन कलर घालते थोडासा, वेलची पावडर घालून घेते. एका डब्याला मी तूप लावून घेतलं आहे, हे बघा, त्यामध्ये आता ते काढून घेते. आणखी एक चमचा तूप घालून घेते. मी दुधीचा हा हलवा बनवते. आता हा गोळा होत आला आहे, एकत्र आला. आता हे काढून घेते. डब्यामध्ये काढून घेतलं आहे बघा. आता यावर ड्रायफ्रूट्स घालून घेते, बदामाची काप. आता हे थंड होण्यासाठी 2 तास बाहेर ठेवायचं किंवा फ्रीजमध्ये 1 तास ठेवायचं. आता मी हे बाहेर ठेवते 2 तास. करायला एकदम सोपी आणि खूप छान दुधीचा हलवा किंवा दुधीची मिठाई कशी झाली नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे कट करून घेते बघा. कसे झाले नक्की कमेंट करून सांगा प्लीज. दुधीची मिठाई कशी झाली नक्की कमेंट करून सांगा.